कर्जत तालुक्यातील वारेगाव हद्दीतील आदिवासी करकुलवाडी येथील अडीच वर्षाच्या बालकाची गळा दाबून हत्या झाल्याची धक्कादायक घटना समोर आली. जयदीप गणेश वाघ हा आपल्या घराच्या अंगणात खेळत असताना शेजारी राहणाऱ्या जयवंती मुकणे हिने त्याला झाडीत नेऊन गळा दाबून खून केल्याचे पोलीस तपासात निष्पन्न झाले असून पोलिसांनी तिला अटक केली आहे. नेहमीप्रमाणे जयदीपचे आई-वडील मजुरीसाठी बाहेरगावी गेले होते. जयदीप बेशुद्ध पडल्याचा त्यांना निरोप गेल्यानंतर त्यांनी तात्काळ घरी धाव ठोकली. यावेळी शेजारी राहणारी जयवंती मुकणे हिने जयदीप अचानक बेशुद्ध पडला असे जयदीपच्या आईवडिलांना सांगितले. त्यानंतर तात्काळ जयदीपला कळंब येथील प्राथमिक आरोग्य केंद्रात नेण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केले. त्यानंतर पालकांनी आपल्या राहत्या घरी घेऊन जाऊन जयदीपवर अंत्यसंस्कार केले. मात्र दुसऱ्या दिवशी गणेश वाघ यांच्या 4 वर्षाच्या मुलीवरही असाच जीवघेणा प्रकार घडला असल्याचे त्या मुलीने त्यांना सांगितले. हे सर्व ऐकल्यानंतर गणेश वाघ यांना संशय आला. त्यांनी तात्काळ कळंब पोलीस ठाण्यात जाऊन तक्रार दाखल केली. या घटनेचे गांभीर्य लक्षात घेता नेरळ पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे, पोलीस नाईक वसावे व पोलीस उपनिरीक्षक शेमडे यांनी तात्काळ तपास सुरू केला. प्रशासकीय परवानगीसाठी तहसीलदार डॉक्टर धनंजय जाधव यांनी मंजुरी दिल्यानंतर वरिष्ठ पोलिसांच्या मार्गदर्शनाखाली जयदीपचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. त्यानंतर तो शवविच्छेदनासाठी जे जे रुग्णालय मुंबई येथे पाठवण्यात आला. शवविच्छेदन अहवालात गळा दाबल्यानेच मृत्यू झाल्याचे स्पष्ट झाल्यानंतर पोलिसांनी शेजारी राहणाऱ्या जयवंती मुकणे हिला ताब्यात घेतले. पोलीस तपासात जयवंती मुकणे हिने या गुन्ह्याबाबत कबुली दिली. या घटनेचा पुढील तपास सुरू असून या प्रकरणात आणखी माहिती समोर येण्याची शक्यता आहे.
आता आम्हाला विचार आला का, मनात माझ्या संशय आला, बोलो कसा काय झाला त्या. मग आम्ही गेलो तिथं सांगायला. सांगितलं, साहेब विचारतात, बोलता का आले तुम्ही? बोल या पण पोरीचे बोल नका लागल्यात ना, लहान मुलाच्या पण बोल लागल्यात. मग कशावरून झाला त्या पण एवढा माहित नव्हता आम्हाला. मग सांगितलं साहेबाला, बोलत कोणत्यावर संशय आला का? बोल बोल संशय नाही आला माझा, मन संशय बोलतो निघून जाऊन द्या, अशी बोलले मी तिथशी. मग सांगितलं, बोलतो मग बालाला कुठं पुरला? बोल तिथंच पुरला घराजवळ. मग त्या काढला आम्ही न घेतला दवाखान्यात मुंबईला, असे बोलले. मग त्याचा रिपोर्ट आला तोच सांगितला त्याही त्या मर्डर केस आहे.